सर्वांना जय महाराष्ट्र. काल माझे एक तरुण मित्र आले होते. त्यांनी मला या सरकारच्या लोकसभेमध्ये जे भाजपला कमी सीट आलेले आहेत ह्यावेळेस, त्या अनुषंगाने एक प्रश्न विचारला की डॉक्टर साहेब, हे सरकार टिकेल का? अल्पमतातलं आहे. आणि मी थोडंसं हसलो. हसल्यानंतर त्यांनी मला विचारलं की का हसताय? त्यानंतर मी त्यांना जे विश्लेषण केलं तेच मला वाटतं आपणाला सुद्धा मला सांगावं असं वाटतंय. कारण जुन्या काळापासून आत्तापर्यंत जर आपण पाहिलं की पंडित जवाहरलाल नेहरू जे आपले पंतप्रधान होते, पहिले पंतप्रधान 47 ते 64पर्यंत, 64 ते 66 नंतर लालबहादूर शास्त्री झाले, 66 ते 77 नंतर इंदिरा गांधी झाल्या, 77, 78, 79ला मोरारजीभाई देसाई होते, 79 80ला चरण सिंग होते, 80 ते 84 परत इंदिरा गांधी आल्या. आता 84ला पहिल्या वेळेस 414 सीट काँग्रेसच्या निवडून आल्या, इंदिरा गांधींची हत्या झाली. तेवढ्या सीट पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळात पण निवडून आलेल्या नव्हत्या. त्यांचा आकडा होता 361, 363, 352 अशामध्ये. हा, त्या एक गोष्ट वेगळी की त्यावेळेस सीट कमी पण होत्या, 475 सीट होत्या जवळपास, 473 वगैरे काहीतरी सीट असाव्या. तरी पण सर्वात जास्त आत्तापर्यंतचा आकडा 414, 84. त्यानंतर ते आजपर्यंत युती आघाडीचं सरकार चालू झालं. कसं ते बघा, आता 84 नंतर 89 पर्यंत राजीव गांधी होते, 89 90 VP Singh होते, 90 91 चंद्रशेखर होते. VP सिंगच्या सीट होत्या 161. जनता म्हणजे त्यांनी आघाडी करूनच सरकार बनवलं, पण एक मोठा पक्ष जनता दल, त्याच्या सीट किती? 161 VP सिंगच्या. आता त्याच्या पुढे जाऊ, हा राजीव गांधी नंतरचा प्रवास म्हणजे 1984 नंतरचा प्रवास आपला पुढे चालू आहे. 161 VP Singh, त्याच्यानंतर नरसिंहराव, बरोबर, VP Singh झाले, त्याच्यानंतर चंद्रशेखर झाले, तेच विषय होता. म्हणजे 90 91, 91 ते नंतरचे 5 वर्ष 96 नरसिंहराव. नरसिंहरावच्या सीट किती होत्या? 244, 43, 44. 97 8, त्याच्यानंतर 97 मध्ये देवेगौडा, 98 मध्ये गुजराल, 98 ते 2004 अटलजी. अटलजी दोन वेळेस झाले, पण दोन्ही वेळेस अटलजीच्या सीट किती होत्या? 185 जवळपास, एखाद दोन सीट इकडे तिकडे असतील. त्यानंतर 2004ला मनमोहन सिंग आले. मनमोहन सिंगाचं काँग्रेसच्या सीट किती होत्या? पहिल्या वेळेस तर 145च होत्या. दुसऱ्या वेळेस 9ला जेव्हा ते आले त्यावेळेस त्यांच्या सीट 206 झाल्या. म्हणजे तुम्ही विचार करा, राजीव गांधीच्या हत्येनंतर आजपर्यंत 240चा आकडा, 240चा म्हणतोय मी, 240चा आकडा फक्त एक वेळ पार झालेला आहे, तो नरसिंहरावनी पार केलेला आहे. तेव्हापासून सतत ह्या आघाडीचे सरकार आलेले आहे. परंतु 14मध्ये पहिल्या वेळेस इंदिरा गांधींनी जे 414 म्हणजे 84ला जे 414चा आकडा आला होता, त्यानंतर पहिल्या वेळेस कुठल्या एका पक्षानं बहुमत घेतलं ते म्हणजे मोदींनी 14मध्ये 282 83. त्यानंतर पुढच्या इलेक्शनला म्हणजे 19ला 303. आता हे दोन आकडे या तरुण पिढीनं पाहिल्यामुळं त्यांना असं वाटलं की सध्या जो आकडा आलेला आहे 240चा भाजपचा जवळपास, तो आकडा हा खूप छोटा आहे. परंतु तो आकडा हा 84 नंतरचा बाकीच्या सरकारपेक्षा सर्वात मोठा आकडा आहे, मोदीचेच दोन वेळेसचे इलेक्शन सोडले तर. आणि त्यामुळं या सरकारची शाश्वती किंवा या सरकारची ताकद ही खूप मोठी आहे. 8-8, 10.